इथं पंचवीस हजार वृक्ष आहेत.
बरोबर. दोन लाईनी.
शहरामध्ये एक लाख वृक्ष लावलेली आहेत आणि ती वृक्ष लावताना यांचं जे डिझाईन आहे, म्हणजे आधी सीसीटी करणं, कारण इथं हा पूर्ण खडकाळ भाग आहे.
तुम्ही थोडस या लाईनीत बसता बघा, या लाईनीत बस. हे पोरं बसतील म्हणजे खाली बसायला लावतो. नाही नाही नाही, पोरा पोरांना इकडे बोलव.
खडकाळ भागामध्ये माती व्यवस्थित, पण पहिल्यांदा सीसीटी केल्यामुळे इथे माती अडली, पाणी अडलं आणि पंचवीस हजार वृक्षांच्या सहवासात आल्यानंतर इथला जो ऑक्सिजन आहे तो इथं आल्याबरोबर एका सदाहरित अरण्यामध्ये आपल्याला जो एक अरण्याचा गंध येतो, उत्कृष्ट गंध, मन प्रसन्न करणारा गंध, तसा या निसर्ग सेवा समितीच्या कार्यामुळे या बोलणाऱ्या जंगलामध्ये आपल्याला दिसतो.
नाही, तुम्ही बसा इथे. तर फक्त ह्या दोन लाईन पोरांना आवाज दिला. ए तुम्ही इकडे या.
आणि त्यांचं हे जे सर्व लोकांना घेऊन सोबत कार्य, हे कमालीचं कार्य, विलक्षण कार्य आहे. त्यामध्ये लहान मुलांपासून वनस्पती शास्त्रज्ञ, वृद्धांपासून अगदी सर्व पद्धतीचे लोक काम.
आवाज नाही, आवाज. पुढे बसा, पुढे बसा.